राम राम मंडळी, मी रोहिणी बस्ते स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. गावची यात्रा म्हटली की गावामध्ये वेगवेगळ्या मिरवणुका तर असताच. आज आमच्या गावामध्ये होती अघोरी पथकाची मिरवणूक. कालभैरवनाथ हे भगवान शिवाचे उग्र रूप आणि ज्या ठिकाणी शिव त्या ठिकाणी त्याचे भक्त म्हणजे अघोरी येणारच. कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र आणि भयंकर रूप मानले जाते, जे जीवन आणि मृत्यूचे चक्र नियंत्रित करते आणि भक्तांना मृत्यूच्या भयापासून दूर ठेवते. अघोरी साधक हे कालभैरवाचे भक्त मानले जाते, जे सांसारिक जीवनाला सोडून कठोर साधना करतात. असेच अघोरी पथक मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बोलवलेले होते. त्यांची कला खूप छान आहे आणि त्यांनी ती उत्तम प्रकारे जनतेला दाखवली आणि यांची ही कला पाहण्यासाठी आमचं संपूर्ण गाव जमा झालेलं होतं. आता कालभैरव म्हणजे शिवाचं रूप आणि महादेवाच्या या भक्तांना पाहण्यासाठी गावकरी तर एकत्र येणारच. कोणाला अघोरी साधक म्हणतात किंवा कोण आहे हे अघोरी? अघोरी हे भगवान शिवाचे निष्ठावान भक्त मानले जातात. ते संसारिक जीवनाला सोडून कठोर साधना करतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त करायचा असतो. ते भस्म लावून घेतात आणि त्यांना महादेवाचे साक्षात दर्शन झालेलं पाहिजे किंवा मोक्ष प्राप्त करायचा असतो. अघोरी हे सामान्यपणे समाजापासून दूर राहतात, जंगलामध्ये राहतात किंवा त्यांना सांसारिक गोष्टीपेक्षा अध्यात्मकाकडे अधिक प्रेम असतं. अघोरी त्यालाच कधी कधी आपण नागा साधू म्हणतो किंवा अघोरीही म्हणतो. प्रयागराजला जो कुंभमेळा झाला, तुम्ही बघू शकता का त्या टायमाला हे जे अघोरी आहे, हे जे नागा साधू आहे, इतर टायमाला आपल्याला कुठं दिसत नाही, पण कुंभमेळा असू द्या किंवा एखादा महादेवाचा कार्यक्रम असू द्या, त्या ठिकाणी ते महादेवाचं दर्शन घ्यायला अवश्य करून एकत्र येतील. आता आपला nashik चा कुंभमेळा जेव्हा असेल तेव्हा तुम्ही बघू शकता का जे अघोरी साधक किंवा जे नागा साधू आपल्याला इतर टायमाला जास्त दिसत नाही, ते कुंभमेळ्याच्या टायमाला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतात. कारण त्यांना त्या टायमालाच ते भगवान शिवाचं दर्शन घ्यायला किंवा अध्यात्मकाचं जे निष्ठावंत प्रेम आहे त्यांचं ते ते त्या माध्यमातून व्यक्त करतात. आता मी तुम्हाला सांगते की कालभैरवनाथाची यात्रा आहे तर कालभैरव आणि अघोरी साधकाचे महत्त्व काय? अघोरी साधक हे कालभैरवाची उपासना करतात आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवतात. कालभैरव म्हणजे शिवाचाच एक अवतार. तर कालभैरवनाथाच्या यात्रेला अघोरी साधक किंवा कालभैरवाचे भक्त आहेत त्यांना तर आमंत्रण गेलंच पाहिजे. अघोरी साधक कालभैरवाची उपासना करतात, त्याच्याकडून आशीर्वाद घेतात आणि त्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ते भरपूर प्रमाणात प्रयत्न करत असतात.
कालभैरवाच्या दर्शनाने आणि भक्तीने भक्तांना शांती आणि समाधान मिळवण्यास मदत होते. अघोरी साधक हे समाजाला एक वेगळा दृष्टिकोन देतात आणि त्यांना अध्यात्माकडे आकर्षित करतात. यात्रेनिमित्त अघोरी पथकाची मिरवणूक होती, ती मंदिरापासून काढलेली होती. तर संपूर्ण गावातून ती मिरवणूक आल्यानंतर पुन्हा मंदिराजवळच थांबल्या गेली. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा कालभैरवनाथाच्या दर्शनाला गेलो. आज आरती लवकर झालेली होती, कारण मिरवणूक असल्यामुळे आरती लवकर करून घेतलेली होती, कारण सगळ्यांना मिरवणूक बघायची होती किंवा अघोरी पथकाचा जो त्यांचं जे कला आहे, त्यांचं जे कौशल्य आहे ते बघायचं होतं. आणि नियोजन खूप छान आहे, म्हणजे दरवर्षी यात्रेचं नियोजन खूप उत्तम प्रकारे केलं जातं का सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. पारंपरिक पद्धती पण जपल्या जातात आणि नवीनसुद्धा काही गोष्टी ॲड करत गेलेले आहेत. तर ही यात्रेची खरी गंमत आहे का दरवर्षी नवीन काहीतरी पाहायला भेटतं, नवीन काहीतरी आपल्याला अनुभवायला भेटतं. आणि आज ग्रामपंचायतीजवळ मिरवणूक जास्त वेळ थांबलेली होती, तर त्या ठिकाणी भाऊ पुन्हा एकदा गेलेला होता आणि खूप मजा येते अशा गावामध्ये आपण अशी मिरवणूक बघतो, असे कार्यक्रम बघतो. आणि ही जी यात्रेनिमित्त काही आपल्याला कलाकौशल्य पाहायला भेटतं किंवा जे अनुभव येतात ते वर्षभर आपल्या मनात साठून राहतात. आणि जेव्हा पुढची yatra येते ना मित्रांनो, तेव्हा आपण म्हणतो अरे मागच्या यात्रेला तर असं झालेलं होतं, आता ह्या वर्षी काय असेल बुवा नवीन. ह्या गोष्टी म्हणजे आपल्याला आपल्या गावासोबत, आपल्या मातीसोबत जोडून ठेवते, बरोबर की नाही? कालभैरव असं मानलं जातं की जीवन आणि मृत्यूचे चक्र कालभैरव चालू ठेवतो आणि त्याच्या भक्तांमध्ये मृत्यूचे भय दूर करण्याची शक्ती त्याच्यात आहे. भैरव अष्टमी कालभैरव मंदिराशी संबंधित सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे भैरव अष्टमी, ज्याला कालभैरव जयंती असेही म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या गावची yatra म्हणजे कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा विवाह उत्सव. आता या विवाह उत्सवामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते किंवा लग्नाच्या काही विधी केल्या जातात. साखरपुडा असो, मांडव असो, तेलवण असू द्या, हळद असू द्या किंवा लग्न असू द्या, पण या सगळ्यांमध्ये मिरवणुका असतात. जसं की आज अघोरी पथकाची मिरवणूक होती, छबिना म्हणजे पालखीची मिरवणूक होती, त्यानंतर दागिन्यांची मिरवणूक असते गावामध्ये, जे देवाचे दागिने असतात ना त्याची मिरवणूक असते. असे वेगवेगळे कार्यक्रम असतात, टिपऱ्या असतात किंवा मंदिरामध्ये वेगवेगळ्या पूजा असतात, वाघे चढवले जातात. हे सगळ्या गोष्टी गावकऱ्यांना खूप आनंद देतात. काहींचे नवस असतात ते पूर्ण करतात. तर याच पद्धतीने आज अघोरी पथक होतं. त्यानंतर आता छबिना असेल 9 तारखेला. छबिना म्हणजे पालखीची मिरवणूक असते, ती तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. मंदिरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम चालू आहे आणि एक मात्र आहे, आमचा गावकरी कालभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय कामाला काही सुरुवात करत नाही. तर या मग तुम्ही पण यात्रेला.